तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut Pro app या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
किती मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथं सुपर पिन आपल्या कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. ते युचा कर सर्व जो आपल्याला कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. घेतल्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बॅक यायचं आहे. इथं आपल्याला capcut app जिथं ओपन करून घ्यायचं आहे. त्या न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं फोटोजमध्ये जायचं आहे. फोटोजमध्ये गेल्याच्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला एक फोटो दिलेला आहे. दोन फोटो अशा वेळी एक ॲड करून घ्यायचं. जर तुम्हाला दुसरा फोटो ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दुसरा फोटो जर ॲड करून घ्यायचा आहे. त्यातून खाली ॲड ॲड दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं. ते फाईलमध्ये जायचं, एक्सपोर्टमध्ये. आम्ही मित्रांनो तुम्हाला अनेक व्हिडिओ दिलेला, अनेक फोटो दिले, तो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग जे हा पूर्ण तुम्हाला सॉन्ग पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. इथे एंडिंगला यायचं आहे, लास्टला यायचं आहे. एंडिंग जी क्लिप आहे ते डिलीट करून टाकायची आहे. पण मित्रांनो आपल्या फोटोवरती क्लिक करायचा, हा फोटो पूर्ण तुम्हाला अशा थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि जिथपर आपलं सॉन्ग आहे तिथे यायचं आहे. याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून अशा प्रकारे घ्यायचं आहे. तर अशा डिलीट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला परत सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, थोडं पुढं जायचं आहे. ते बीट्सवरती क्लिक करून ॲटो गेन जे आहे ते लावून घ्यायचे आहेत. तर अशा वेळी ॲटो गेन लावून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, हा जो मधला बीट आहे हा तिथून तुम्हाला हायच्या पुढान ठेवायचा आहे, तिथून लाईटच्या पुढान ठेवायचं, सॉरी हायच्या नाही, लाईटच्या पुढान ठेवायचं आहे. तिथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यांच्या तिथे मित्रांनो आपले बीट आहे तिथं जायचं आहे, म्हणजे आपले दोन सेकंद जवळ यायचं आहे. तर फोटो आपला स्क्रिप्ट करायचा आहे. दोन सेकंद तिथून पुढं आपले बीट आहेत तिथे जायचं मित्रांनो, आपले फोटो जे एक एक करून अशा वेळी जे स्क्रिप्ट करून घ्यायचे आहेत. तर अशा स्क्रिप्ट करून घेतल्याच्यानंतर तर मी ह्याच्यावरती अनेक प्रोजेक्ट आपला तयार करून ठेवलेला आहे ऑलरेडी. तुम्ही प्रोजेक्ट इथून ओपन करून घेत बघू शकता. तर आपण अशा वेळी सर्व इथे व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहे. तर तुम्हाला इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, पण इफेक्ट्समध्ये जा जाण्याच्या आधी तुम्हाला दोन सेकंदाच्या पुढचा जो फोटो आहे तिथे यायचा आहे. फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, तर कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर स्ट्रक्चर अँड डिस्ट्रॉय हा जो इफेक्ट ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या फो फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशन जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि साईड अँड वेव हा पण इफेक्ट तुम्ही ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आहे. त्यानंतर परत तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, वेव अँड साईड हा त्याचा उलटा इफेक्ट ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आणि चार नंबरच्या फोटोवरती म्हणजे लास्ट फोटोवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि डिस्ट्रॉय अँड मग तुम्हाला सांगितलं इफेक्ट होतं डिस्ट्रॉय अँड टेक्स्टनस हा जो इफेक्ट ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आहे. काय एवढा विषय नाही, आपल्या मराठी मित्रांनो परफेक्ट आहे आणि इंग्रजी आपल्याला एवढा काही येत नाही, त्यामुळे एवढा काही विषय नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला थोडंसं असं झूम करून घ्यायचं आहे. आपल्याला एक नंबरला जो इफेक्ट ॲड करायचा आहे त्याचं नाव मित्रांनो आहे फ्रँटी क्लासेंट. हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये थोडासा खाली गेल्याच्यानंतर तुम्हाला लगेच ते मिळून जाईल. तिथं ओके ते क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हॅलो ब्लर हा पण तुम्हाला इफेक्ट जो हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये जो आहे किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये एक नंबरला व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. तर अशा वेळी सर्व ॲड करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर पुढे यायचा आपला हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला एका फोटोसाठी फक्त ॲड करायचा आहे सुरुवातीच्या. त्यानंतर मित्रांनो कॉलिकेशन्स स्पेक हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये मिळून जाईल. बघू शकता इथं खाली दिसत आहे, तिथं ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला ॲड करणार ॲड करायचा असेल तर पंधरा एफ थोडंसं झूम केल्याच्यानंतर तर आपला मित्र प्रोडक्ट असा आहे, आपण थोडासा झूम केल्याच्यानंतर वरती तुम्हाला पंधरा एफ दिसून जाईल. त्या पंधरा एफच्या तिथून थोडंसं आपण म्हणजे ह्या साईडला जर उजव्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे आणि जी जी लेअर आहे ही तुम्हाला पुढच्या फोटो पण ठेवले तरी चालेल, काय एवढा विषय होत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो इफेक्ट आहे आपल्या पुढच्या इफेक्टसाठी ॲड करणार, फोटोसाठी ॲड करणार आहे वन वेव शिफ्ट. हा इफेक्ट तुम्हाला माहिती आहे, हा इफेक्ट तुम्हाला जो ट्रेंडिंगमध्ये गोल्डिंग लेन्समध्ये किंवा ट्रेंडिंगमध्ये आपल्याला ते मिळून जाईल, बघू शकता. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट सॉरी बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो ग्लोमेंट हॅलो हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला तो बॉडी इफेक्टमध्ये ग्लोनिंगनेसमध्ये जो आहे इथून मिळून जाईल. ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्यासाठी मित्रांनो लोडिंग फ्रेम हे तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही इफेक्ट बघून तुम्हाला समजलं असेल हा इफेक्ट तुम्हाला कुठं मिळून जाईल. तर ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. आणि स्प्रॅक्ट मी आपले एका फोटोचे तीन चार फोटो असे बाहेर पडतात तिथं हा पण तुम्हाला इफेक्ट मिळून जाईल. हा पण तुम्हाला समजला असेल, हा ट्रेंडिंगसाठी जास्त होता इफेक्ट. त्यानंतर तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं थोडंसं बॅक यायचं आहे. अशा वेळी आपण सर्व इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं ओव्हरलेमध्ये यायचं, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून एक एक करून अशा वेळी ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडासा लहान करायचा, जिथून तुम्हाला सेट करायचं तिथून तुम्ही अशा वेळी सेट करून ही जी लेअर पूर्णपणे अशा व्हिडिओ ती वाढवून घ्यायची आहे. आपण लास्टच्या फोटोजवळ जायचं आहे आणि जर एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून इथं ओके ती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट चिन्ह दिसतं दहा ऐंशी पिक्सल साईडला, तर त्यावर तुम्हाला क्लिक करून जो तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.